कारीवाली म्हस, ती कारीवाली म्हस औरंगाबादची होय.
हां. अच्छा, औरंगाबाद.
कुठची होय? त्या पोरी का पाहिली ते जाडी जुडी ती म्हस आहे.
हां हां हां.
म्हस कुठची होय?
औरंगाबादची.
हां, ती म्हस नाही का अं, या गडाच्या माथ्यावर जाऊन चरत होती. काय करता चरता चरता या बारमध्ये घुसली.
हां, अच्छा, बारमध्ये.
कुठे घुसली? बारले लावून होतं तोरण. काय लावून आहे?
हां, तोरण तोरण.
बारले काय लावून आहे?
तोरण.
तोरण.
हं.
पेली खाली असेल म्हस ही औरंगाबादची म्हस.
हां हां.
गडाच्या माथ्यावर चरत होती, चरता चरता बारमध्ये बारलेला काय लावून होतं?
हां.
तोरण.
तोरण.
पेली जाता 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 नाही का सिंधू सिंधुबाई भेटली.
हां.
कोणती बाई भेटली? एक पोरगी भेटली ही वाली सिंधुबाई.
हां हां. सिंधुबाई.
सिंधुबाई आंबे विकत होती. काय विकत होती?
आ आंबे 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 आंबे.
अंडे नाही, आंबे. काय विकत होती? कोण भेटली? सिंधुबाई.
सिंधुबाई.
काय विकत होती?
आंबे.
मसिले.
म्हशीने.
मग जाता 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 तारा भेटली. कोण भेटली? ती वाली बाई, ते फुलं हे फुलं फुलं ड्रेस आहे ते ताराबाई.
हां हां हां.
ताराबाई तिले नाही का मसले महादेवाचे पाच गाणे म्हणून दाखवते.
हां.
महादेवाचे महादेवाचे.
पाच गाणे. पाच गाणे.
मग जाता जाता नाही का एक पोट्टा भेटला ते लाल लाल टी शर्टवाला, तो कोल्हा आहे.
हां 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 हां. कोल्हा.
तो काय म्हणते मशील पुन्हा ये, पुन्हा ये, पुन्हा ये. काय म्हणते मशील?
हं, हं. पुन्हा ये, पुन्हा ये, पुन्हा ये.
काय म्हणते? मग तो भेटला तो ते ते याच्यामध्ये आहे तो पुणेश्वर आहे.
हं. पुणेश्वर.
हा पुणेश्वर का म्हणते? खंडाला खंडाला. काय म्हणते?
खंडाला खंडाला.
खंडाळा खंडाळा.
खंडा हां हां हां.
हां, आती क्या खंडाला.
खंडाला हां.
ठीक आहे. मग शेवटी मस्त थकली थकली आणि इथे येऊन बसली.
हं.
ती की पोरी दिसते चिखलात जाऊन बसली.
हां हां हां. चिखल जंगल.
कुठे बसली सांगा?
चिखलात जा.
ही म्हस कुठची आहे? औरंगाबादची म्हस.
हां हां.
औरंगाबादची म्हस.
मस.
आता ही औरंगाबादची म्हस, म्हस म्हणजे म्हैसमाळ. म्हस म्हणजे
म्हैसमार.
म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कुठं आहे? औरंगाबादमध्ये.
औरंगाबाद. हां, औरंगाबाद.
कुठं आहे? औरंगाबादची म्हस कुठे चरत होती? गडाच्या माथ्यावर.
टोका माथ्यावर माथ्यावर.
गड्याच्या माथा म्हणजे माथेरान. माथा म्हणजे माथेरान.
माथेरान माथेरान.
माथेरान कुठं आहे? रायगड. गड म्हणजे रायगड.
राय रायगड रायगड.
गड म्हणजे रायगड. म्हणजे माथेरान हे थंडीचे हवेचे ठिकाण कुठं आहे? रायगड आहे.
रायगड.
चढता चढता कुठे घुसली? बारमध्ये.
बारमध्ये हां.
बारले काय लावून होतं? तोरण.
तोरण.
बार म्हणजे नंदुरबार. बार म्हणजे बारले काय लावून होतं?
नंदुरबार नंदुरबार.
तोरण.
तोरण.
तोरण म्हणजे तोरणमाळ.
हां हां.
तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कुठं आहे? नंदुरबार येत आहे.
नंदुरबार.
मग जाता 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 कोण भेटले होते?
अ सिंधुबाई.
सिंधुबाई. सिंधुबाई काय विकत होती?
आ- आंबे आंबे आंबे.
अंडी नाही रे बाबा, आंबे. आंबे. आंबे म्हणजे आंबोली. आंबे म्हणजे सिंधू म्हणजे सिंधुबाई म्हणजे सिंधुदुर्ग.
हां, आंबोली. हां हां.
सिंधुदुर्ग इथे काय? आंबोली.
आंबोली.
आंबोली हे एक थंड हवेचे ठिकाण कुठे आहे? सिंधुदुर्ग. मग कोण भेटली?
हं.
ताराबाई.
ताराबाई.
तारा म्हणजे सातारा. तारा म्हणजे सातारा.
हां, सातारा.
ताराबाईने महादेवाचे किती गाणे म्हणले? पाच.
पाच.
पाच म्हणजे पाच गणी.
हां.
महादेव म्हणजे महाबळेश्वर.
महाबळेश्वर.
महाबळेश्वर आणि पाच गणी कुठं आहे? सातारा.
सातारा.
म्हणजे हे दोन थंडीचे ठिकाण कुठं आहे? सातारा.
साताऱ्याला.
मग जाता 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 मग पुण्या हे भेटला कोण? कोल्हा.
कोल्हा.
कोल्हा काय म्हणते? पुन्हा आहे, पुन्हा आहे.
पुन्हा आहे पुन्हा.
कोल्हा. कोल्हा म्हणजे कोल्हापूर.
हां, कोल्हापूर.
पुन्हा म्हणजे पन्हाळा.
पन्हाळा.
पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण कुठं आहे? कोल्हापूर येते.
कोल्हापूर.
मग कोण भेटला? पुणेश्वर. कोण भेटले?
हं, पुणेश्वर.
पुणे.
हां हां.
पुणे खंडाळा. ठीक आहे, पुणे येते.
हं, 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 हं.
ठीक आहे, खंडाळा. आती की खंडाळा. ठीक आहे, खंडाळा. ठीक आहे, हे थंड हवेचे ठिकाण पुणे. आणि मग शेवटी कोण जाऊन बसली?
<laughs>
अमरावतीच्या चिखलात जाऊन बसली.
अमरावतीच्या चिखला जाऊन.
म्हणजे चिखलदरा हे कुठं आहे? अमरावतीमध्ये.
अमरावती आहे.
झालं. हे कुठे विसरलं?
<laughs>